माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे मोटरसायकलची चोरी. माडग्याळ तालुका जत येथे शुक्रवारी आठवडी बाजारातून एक मोटरसायकल चोरट्यांनी लंपास केली आहे. तसेच घरासमोरील सायकल ही रातोरात चोरी झालेली आहे. या आठवड्यात गावातील दोन मोटरसायकली चोरीस गेल्या असून चोऱ्याचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे महाराष्ट्रातील सर्वाधिक मोठा बाजार आठवडी बाजार या ठिकाणी भरतो. यामध्ये कोट्यावधी रुपयाची दर शुक्रवारी मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. बाजारात गुड्डापूर येथील पिग्मी एजंट असलेले चिक्कया मठपती, राहणार गुड्डापूर यांची मोटरसायकल चोरट्यांनी लंपास केली. तसेच या आठवड्यात गावातून रात्री गुरुसिद्धा मल्लप्पा माळी यांची सायकल लॉक तोडून चोरट्यांनी लंपास केलेली आहे. मंगळवारी रात्री लक्ष्मण अंबाणा माळी यांची सायकल चोरीला गेली आहे. या परिसरामध्ये अनेकांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले असून पोलिसांनी तातडीने या माडग्याळ गावामध्ये व आठवडी बाजारामध्ये CCTV कॅमेरे बसवावेत अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.